नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा सर्वात महत्वाचा सवाल काय, येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार साडेपाच हजार पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय अखेर देशांतर्गत बाजारामध्ये आता येत्या नव्वद दिवसात सोयाबीनचा बाजारभाव होणार साडेपाच हजार पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय अखेर येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार साडेपाच हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार साडेपाच हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाची स्थिती काय आहे, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीन कशा पद्धतीनं व्यवहार करत आहे बघणं गरजेचं आहे.
सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव साडेतीन वर्षाच्या निच्चांकी लेवलवरती आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची आवक ही दिवसाला पावणे दोन लाख क्विंटलच्या आसपास आहे. या सर्व घडामोडीचा परिणाम आता देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरही दिसत आहे आणि देशांतर्गत बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा बाजारभाव देखील दबावात आहे. सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची पॅनिक सेलिंग सुरू आहे. भीतीपोटी की बाबा भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव काय चार हजार खाच्या खाली जाऊ शकतो, या भीतीपोटी कास्तकार बांधव मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री करत आहेत. यामुळे सोयाबीनची बाजारभाव पातळी घसरून सध्या चार हजार दोनशे ते चार हजार पाचशेच्या दरम्यान या ठिकाणी दिसत आहे. जर येत्या नव्वद दिवसाचा विचार केला तर याच्यामध्ये बदल होणार. मध्यंतरी आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव वाढताना दिसणार. यामागचं कारण समजून घ्या मित्रांनो की देशामध्ये सोयाबीनची विक्री कमी होणार, त्यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होणार, यामुळे सोयाबीनचा बाजारभाव मध्यंतरी तेजीत दिसेल. पण ब्राझील आणि अर्जेंटिनाची सोयाबीन आवक मोठ्या प्रमाणात वाढली की पुन्हा एकदा सोयाबीनचा बाजारभाव घसरण्याची शक्यता दिसत आहे. पण जाणकारांच्या मते की नव्वद दिवसामध्ये सोयाबीनची जी बाजारभाव पातळी आहे ही चार हजार दोनशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान राहील आणि अनुकूल परिस्थितीमध्ये एखाद दुसऱ्या वेळी अपवादात्मक परिस्थितीत सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार जाण्याची शक्यता देखील आहे. पण बाजारभाव तिथं टिकण्याची शक्यता नाही, म्हणून सोयाबीनचा बाजारभाव मला माफ करा की येत्या नव्वद दिवसात साडेपाच हजार होण्याची शक्यता कुठूनही दिसत नाही. मग सोयाबीन विक्रीचा विचार करत असाल तर लक्षात घ्या की प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री करणं हा फायद्याचा सौदा आहे. जसं की चार हजार पाचशे चार हजार सहाशेचा भाव मिळाला की तिथं पंचवीस टक्के सोयाबीनची विक्री करा. आर्थिक गरजेनुसार पन्नास टक्के पण विकू शकता. चार हजार आठशे मात्र पन्नास टक्केच विका. ज्यांच्याकडे शिल्लक राहील त्यांनी आर्थिक गरजेनुसार अपवादात्मक परिस्थितीत सोयाबीन जर चुकून पाच हजारापर्यंत गेले तिथं सगळं सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी जरूर फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये आता काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.